एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास बाहेरगावी गेलेल्या कुटुंबाच्या बंद घरात अज्ञात चोरट्यांनी धाडशी घरफोडी करून दुचाकी देखील लंपास केल्याचा धक्कादायक प्रकार शहरालगत असलेल्या शिंगावे शिवारातील जान्हवी पार्कमध्ये उघडकीस आली आहे. सदर घरफोडीच्या घटनेमुळे कॉलनी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नवनियुक्त पोलीस निरीक्षकांनी चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी अपेक्षा शहरवासीयांनी व्यक्त केली. मिळालेल्या माहितीनुसार सदर घरफोडी ही दिलीप पावरा, राहणार कोडीद, हल्ली मुक्काम जान्हवी पार्क, शिंगावे शिवार, शिरपूर यांच्या घरात उघडकीस आली आहे. वायरमन दिलीप पावरा हे सहकुटुंब गुढीपाडवा सणानिमित्ताने आपल्या मूळ गावी कोडीद येथे घराला व दुचाकीला कुलूप लावून गेले होते. या धाडशी घरफोडीत अज्ञात चोरट्यांनी साडेतीन ग्रॅम व एक साडेचार ग्रॅम वजनाच्या दोन सोन्याच्या माळा, दोन ग्रॅम वजनाच्या मुलीच्या कानातील सोन्याच्या रिंगा असे दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व चांदीचे ब्रेसलेट आणि घराबाहेर उभी केलेली ड्रीम युगा मोटरसायकल असे लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याचं आढळून आलंय. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आल्याने पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. या घरफोडीबाबत गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही शहर पोलिसांकडून सूत्रांनी दिली. दिलीप पावरा हे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या नरडाणा सबस्टेशनमध्ये वायर म्हणून कार्यरत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.